मंडळी, तुम्हाला माहिती आहे तुमच्याकडे असा एक मित्र आहे जो तुम्हाला कधीही कुठेही आणि कशीही मदत करू शकतो. तुमच्यासाठी वाटेल ते करायला तयार होईल, तुमच्यासाठी अभ्यास करेल, तुमच्यासाठी नोट्स बनवेल, तुमच्यासाठी सगळा रिसर्च करेल. तुम्हाला माहिती आहे मित्र कोण आहे? याचबद्दल आपण आज बोलणार आहोत. नमस्कार, मी अमित गद्रे, news18 लोकमतच्या विशेष व्हिडिओमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. गुगलने एक नवीन मोड त्यांच्या अपडेटमधून आणलेला आहे, तो आहे Google AI mode. Google सर्चसाठी आता AI mode सुद्धा आलेला आहे, जो तुम्हाला तुमच्यासाठी तुमची अनेक कामं सोपी करणार आहे. आता हा कशा पद्धतीने काम करणार आहे, त्याचा तुम्हाला उपयोग काय आहे, कुठल्या कुठल्या पद्धतीने आपल्याला त्याचा फायदा होणार आहे, हे सगळं आपण या व्हिडिओमध्ये बघूया. खरं तर गुगलने Google AI mode आणलेला आहे. जर तुम्ही तुमचं गुगलचं जे अकाउंट, तुमचं जे ॲप्लिकेशन आहे ते जर तुम्ही अपडेट केलं नसेल तर तुम्ही अपडेट करा, आणि जर तुमचं ॲप्लिकेशन अपडेटेड असेल तर तुम्हाला साईडला AI mode दिसेल, ज्याचा तुम्हाला वापर कसा करायचा हे मी तुम्हाला सांगेन. आता आत्तापर्यंत जो आपण गुगल सर्च करत होतो, बरीच वर्ष आपण हे सगळं करतोय. एखादी गोष्ट जर आपल्याला हवी आहे तर गुगलला आपल्याला टाईप करायचं आहे, झटाझट त्याच्या सगळ्या वेबसाईट्स असतील, त्याच्या लिंक असतील, सगळं आपल्याला दिसतं. पण Google AI mode मुळात हे सगळं बदलणार आहे. Google AI mode काय करतं तर तुम्हाला जे काही सर्च करायचं आहे ते तुम्ही त्याला डिटेलमध्ये प्रॉम्प्ट द्यायची आहे, किंवा जे डिटेलमध्ये तुम्हाला जे काही हवं आहे ते तुम्हाला लिहून द्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला गुगल तुमच्यासाठी सर्च करेल आणि त्या सगळ्याचा जो सारांश आहे, त्या सगळ्याच्या ज्या लिंक्स आहेत, सगळे रेफरन्सेस आहेत, हे सगळं तुम्हाला एकत्र करून देणार आहे. आता तुम्ही म्हणाल की मग गुगल जेमिनी आहेच आहे, गुगल जेमिनी आहे, पण गुगल जेमिनी हे पूर्णपणे AI model आहे. पण यामध्ये काय आहे, Google AI mode जो आहे, हा सर्च ऑप्शन जो आहे, त्यामध्ये तुम्हाला गुगल सर्च आता स्मार्ट झालेला आहे. आता यामध्ये कुठल्या कुठल्या गोष्टी आहेत तर हा एक ॲडव्हान्स गुगल सर्चचा प्रकार असणार आहे, ज्यामध्ये तुम्हाला जेमिनीवरती आधारित असल्यामुळे तुमचा सर्च हा अतिशय चांगल्या पद्धतीने येणार आहे. त्याचे रेफरन्सेस असतील किंवा त्याचे सगळे जे संदर्भ आहेत ते तुम्हाला एकत्र बघायला मिळणार आहेत. याचा जो अनुभव असणार आहे, याचा एक्सपिरियन्स असणार आहे, चॅटबॉट सारखा असणार आहे. त्यामुळे तुम्ही मस्त अगदी चॅट जसं कराल तशा प्रत्येक गोष्टीला Google AI mode उत्तर देणार आहे. आता एखादा समजा तुम्ही प्रश्न विचारला तर अगदी सोप्या भाषेमध्ये तुम्हाला त्याचं उत्तर मिळू शकणार आहे. म्हणजे फॉर एक्झाम्पल, आपल्याला एखाद्या वस्तू आपल्याला खरेदी करायची आहे तर ती त्या वस्तूचं जर तुम्ही नाव टाकलं आणि ही कितीला मिळेल, कुठे मिळेल, जर याचे तुम्ही जर प्रॉम्प्ट टाकली तर त्याचा सगळा डिटेल तुम्हाला त्यामध्ये मिळू शकेल. म्हणजे ती वस्तू कुठल्या कंपनीची आहे, त्याची प्राईस काय आहे, ती कधी लॉन्च झाली आहे, त्यानंतर आतमध्ये तुम्हाला त्याचे लिंकसुद्धा मिळतील. त्यामुळे अशा पद्धतीने याचं काम चालतं. मल्टी मॉडेल हे काम चालतं, म्हणजे यामध्ये टेक्स्ट असेल किंवा इमेज असेल, व्हिडिओ असेल, या सगळ्याच्या पद्धतीने आपल्याला यामध्ये काम करता येणार आहे. आता यात समजा जर आता तुम्ही एखादा प्रश्न विचारलात, एखाद्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला AI ने दिलं, म्हणजे Google AI सर्चने दिलं. आता असं झालं की यामध्ये तुम्हाला आणखीन काही शंका आहे तर तुम्ही त्याला फॉलोअप सुद्धा त्याचा घेऊ शकता. म्हणजे आता जसं मी मगाशी म्हणालो, एखादा तुम्हाला प्रॉडक्ट खरेदी करायचं आहे आणि त्याच्या लिंक्स आल्या किंवा त्याच्या जे काही किंमत आहे किंवा त्याची जो काही यूज आहे ते सगळं आलं, तरी पण तुम्हाला आणि काही शंका आहे की याची वॉरंटी असेल का, किंवा फॉर एक्झाम्पल काही शंका असू शकेल, तर ती शंका तुम्हाला परत एकदा खाली टाईप करायची आणि टाईप केल्यानंतर तुम्हाला वरचा रेफरन्स घेऊनच गुगल तुम्हाला त्याचं उत्तर देणार आहे. म्हणजे इतर AI मॉडेलमध्ये सुद्धा हा ऑप्शन आहे, पण आपण सहसा आपल्या मोबाईलमध्ये सगळ्यात आधी काय तर आपण गुगलला जातो. आपण काही पण आपल्याला सर्च करायचं असेल तर गुगलमध्ये हा ऑप्शन आलेला आहे. आता जर आपण बाकीचे जे AI model जर बघितले तर ChatGPT आहे, त्यामध्ये सुद्धा अशाच प्रकारचा ऑप्शन आहे. काही लोक म्हणतील आम्ही ते वापरतोय आहे, ते सुद्धा खूप चांगलं आहे, त्यामध्ये सुद्धा तुम्हाला चांगले रिझल्ट मिळतात. पण गुगलचं का आपल्याला जास्त उपयोगी आहे, कारण गुगल आपला अँड्रॉइड फोन असेल मोस्टली तर त्याचा बेसच मुळात गुगल आहे. आपल्याला गुगलचं ॲप्लिकेशन वेगळ्याने डाउनलोड नाही करायचं आहे, ते ऑलरेडी आपल्या फोनमध्ये असणार आणि त्याच गुगलच्या ॲप्लिकेशनमध्ये तुम्हाला AI search त्यामध्ये आलेलं आहे. त्यामुळे याचा बेनिफिट जो आहे तो तुम्हाला जास्त होऊ शकतो. आता AI तुमचा जो काही प्रश्न आहे त्या प्रश्नाचं उत्तर तर देणारच आहे, पण त्याचे जे काही सब टॉपिक्स आहेत, आता सब टॉपिक म्हणजे काय, तर एखादं सर्च केल्यानंतर त्याला आजूबाजूला त्याच्या कुठल्या गोष्टी आहेत किंवा त्याला तुम्हाला उपयोगी पडणाऱ्या अजून कुठल्या लिंक्स आहेत, तर ते सुद्धा तुम्हाला त्यामध्ये ऑप्शन्स मिळणार आहेत. त्यामुळे हा पण एक यातला फायदा असणार आहे. म्हणजे जे काही त्या विषयाचे जे जे त्या टॉपिकचे सब टॉपिक्स आहेत ते सुद्धा तुम्हाला यामध्ये बघायला मिळणार. अतिशय चांगल्या प्रकारे त्याचा गुगलचा डेटाबेस मोठा असल्यामुळे हे सगळे सर्च आहेत ते खूप इझिली तुम्हाला यामध्ये मिळू शकतात. आणि एक यातली महत्त्वाची गोष्ट मला अशी वाटते की यामध्ये तुम्हाला लिंक्स, वेबलिंकचा सुद्धा समावेश असणार आहे. म्हणजे नुसता सर्च केला आहे आणि त्याचा रिझल्ट आला असं नाही आहे, तर त्या कुठल्या कुठल्या वेबसाईट ह्यामध्ये सर्च करण्यात आल्या आहेत आणि त्या कुठल्या कुठल्या वेबसाईटचा रेफरन्स या सगळ्या तुम्हाला एका साईडला बघायला मिळणार. त्यामुळे असं झालं की आता एखादी माहिती तर मिळाली, पण याचा सोर्स ऑफ इन्फॉर्मेशन काय आहे, याचा सोर्स कुठला आहे हे जर आपल्याला बघायचं असेल तर ते सुद्धा तुम्हाला त्या वेबसाईटमध्ये बघायला मिळणार आहे. लगेचच ते साईडला तुम्हाला वेबसाईट दिसणार आहे. आता या वेबसाईटची तर माहिती मिळेल, सगळे रेफरन्सेस तर त्याचे मिळतील. आता या AI मोडचा वापर आपण कसा करणार आहोत, तर या अतिशय सोप्या पद्धतीने आपला वापर करता येईल. थेट तुम्हाला गुगल सर्च जो आहे त्याच्या बाजूलाच तुम्हाला AI मोडचं बटन दिसेल, ते तुम्हाला एकदा टच केलं की त्याचा AI search मोड सुरू होणार आहे. आता यामध्ये तुम्हाला जो काही मजकूर आहे, जो काही तुम्हाला माहिती हवी ते तुम्हाला टाईप करायची. जसं आपण एकमेकांशी जसं बोलतोय तशा पद्धतीनं जरी त्यामध्ये तुम्ही टाईप केलं किंवा व्हॉइस कमांड दिली तरीसुद्धा ते अतिशय उत्तम पद्धतीने सर्च करू शकणार आहे. आता या सगळ्याचा सारांश काय, तर तुम्हाला वेगवेगळ्या पद्धतीने गुगल सर्च आपण जो आजपर्यंत करत आलेलो आहोत हा गुगल सर्च आता थोडासा अजून ॲडव्हान्स होतोय. यामध्ये AIची मदत आपल्याला मिळते आणि ज्या गोष्टींची आपल्याला अपेक्षा, जो रिझल्ट आपल्याला अपेक्षित आहे तो अतिशय चांगल्या पद्धतीने, अतिशय विस्तृत पद्धतीने विथ रेफरन्सेस हे तुम्हाला सगळं बघायला मिळणार आहे. आता जेमिनीसुद्धा आहे. जेमिनीमध्ये काय फरक आहे आणि यामध्ये काय, तर जेमिनी आहे ते लार्ज लँग्वेज मॉडेल आहे.
हा अतिशय जटिल असा हा भाग आहे. त्यामध्ये तुम्हाला इमेजेस क्रिएट करण्यापासून सगळ्या गोष्टी आपल्याला करता येऊ शकतात. पण AI search मोडमध्ये वेगळं काय आहे, तर AI search हा स्पेशली यासाठी डिझाईन केला आहे की तुम्ही जे काही गुगलला सर्च कराल त्याची जी माहिती येणार आहे तर ती अतिशय विस्तृत पद्धतीने येईल. यापूर्वी जेव्हा आपण गुगलला सर्च करायचो, समजा एखादं आपल्याला कॉलेज सर्च करायचं आहे, मुंबईमध्ये कुठलं कॉलेज आहे, तर तुम्हाला वेगवेगळ्या कॉलेजेसच्या लिंक्स यायच्या किंवा त्यांच्या वेबसाईट दिसायच्या, किंवा जर कोणी त्या पद्धतीचा आर्टिकल लिहिला असेल तर तो सेपरेट दिसायचा. पण जेव्हा तुम्ही गुगल AI मोडचा वापर करणार आहात तर गुगल AI मोडवरती तुम्हाला सगळ्या गोष्टी डिटेलमध्ये लिहून येतील की मुंबईमध्ये सगळ्यात चांगले कॉलेजेस कुठले आहेत, तर टॉप 10 कॉलेजेस हे आहेत, त्यांच्या वेबसाईट या आहेत, या कॉलेजमध्ये कुठले कुठले कोर्सेस आहेत. आता समजा हे तुम्हाला माहिती आली, यानंतर तुम्हाला असं विचारायचं की मग यामध्ये स्पेशलायझेशनला XYZ subject आपण घेऊ शकतो का, तर त्यालाच फॉलोअप घेऊन वरच्या माहितीचा आधार घेत तुम्हाला गुगल AI परत एकदा सर्च करून त्या सगळ्या वेबसाईट चेक करून त्याचं उत्तर सुद्धा तुम्हाला देणार आहे. त्यामुळे अशा पद्धतीचा वापर यामध्ये होऊ शकतो. दुसरा वापर काय करू शकतो, एक उदाहरण मी तुम्हाला परत एकदा देतो. समजा तुम्हाला ट्रिप प्लॅन करायची आहे, 2 दिवसाच्या ट्रिपसाठी मी कोकणचा कशा पद्धतीने कोकण ट्रिपचा कसा प्लॅन करू शकतो, याचं उत्तर तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने मिळणार आहे. त्यामध्ये अगदी सविस्तर कोकणात कुठे जाल, कुठे राहाल, काय खाल, काय प्याल, सगळ्या तुम्हाला डिटेलमध्ये या गोष्टी मिळणार आहेत. किंवा अशा वेगवेगळ्या यूज केसेस यामध्ये आपल्याला बघायला मिळू शकतात. त्यामुळे गुगलचा वापर तर आत्ता पण आपण करत आलेलोच आहोत, इथून पुढे आपल्याला गुगलचा अजून स्मार्ट पद्धतीने वापर करता येणार. म्हणून मी तुम्हाला मगाशी म्हणालो की तुमचा असा एक मित्र जो तुमच्यासाठी सगळी कामं करणार आहे, सगळ्या पद्धतीने तुम्हाला तो मदत करणार आहे. तर हा व्हिडिओ नेमका कसा वाटला आम्हाला सांगा आणि ज्यांना ही गोष्ट माहिती नाहीये त्यांच्यापर्यंत ही गोष्ट शेअर करा आणि असाच आपला जो काही रिसर्च करतोय, सर्च करतोय, त्यामध्ये याचा पुरेपूर वापर करा आणि पाहत राहा news18 lokmat.